नमस्कार, मी अरुणा Ganesh Langote, प्रभाग क्रमांक 14 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवार असून घड्याळ या चिन्हावर मी निवडणूक लढवित आहे. माझे पती गणेश चंद्रकांत लंगोटे गेल्या 30 वर्षापासून नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये अग्रेसर आहे. अनेक विकास कामे त्यांच्या माध्यमातून प्रभागात करण्यात आलेली आहे. महिला सक्षमीकरणासाठी दिवाळी बाजार, वीज समस्येवर आंदोलन, प्रभागातील रस्ते, चेंबर, ड्रेनेज लाईन दुरुस्तीचे काम हे करत आलो आहेत. आपल्या प्रभागामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी पेन्शन, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती, ॲडमिशन, महिलांसाठी लाडकी बहीण योजना, विधवा महिलांसाठी अनुदान ह्या योजना राबवण्यात आल्या आहे. तसेच विविध धार्मिक सण, राष्ट्रीय सण ह्या माध्यमातून सतत नागरिकांच्या संपर्कात राहिलो आहे. त्यांच्या या समाजकार्यामध्ये सतत मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्यासोबत राहिले आहे. तसे समाजकार्य अखंडपणे असेच आम्ही सुरू ठेवू. यासाठी येत्या 15 जानेवारीला घड्याळसमोरील बटन दाबून तुमची सेवा करण्याची मला संधी द्यावी ही नम्र विनंती.